नमस्कार, मी स्मिया पटोळे. आज आपण माहिती घेणार आहोत मुंबईच्या महालक्ष्मीची. नवरात्रीमध्ये मुंबई शहरात जर कुठल्या देवीच्या दर्शनाला सर्वाधिक लोक जात असतील, तर ते महालक्ष्मी. मुंबईत मुंबादेवी, गावदेवी, प्रभादेवी, काळबादेवी इत्यादी प्राचीन प्रसिद्ध देवीचे मंदिरे आहेत. मुंबई शहरातील पश्चिमेकडील वाडकेश्वराच्या अलीकडच्या काही भागाला महालक्ष्मी म्हणतात. त्याच ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर एका लहानशा टेकडीवर महालक्ष्मीचे ठिकाण आहे. या मंदिराची उभारणी सुद्धा सागरातूनच झाल्याची माहिती मिळते. या विषयाची आख्यायिका अशी की त्यावेळचे इंग्रजांचे इंजिनियर रामजी शिवजी प्रभू यांना देवीने दृष्टांत दिला आणि सागरातून मला बाहेर काढून स्थापन करा असे सांगितले. प्रभू यांनी हा दृष्टांत तेव्हाच्या इंग्रज अधिकाऱ्यांना सांगितला आणि समुद्रात जाळे टाकले. ते जाळे समुद्रात टाकताच त्यातून तीन काळ्या पाषाणांच्या देवीच्या मूर्ती बाहेर आल्या. त्या तीन मूर्ती म्हणजे आता मंदिरात स्थापन केलेल्या श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती आणि श्री महाकाली यांच्या आहेत. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. आणि हो, मित्रमंडळींना पण सांगा हा. पुन्हा भेटूया लवकर.